बाबा आणि रायगडाला सुदाम शेठ पवाली. ए फिरवा फिरवा दादा फिरवा,
बै- बैल फिरवा, गाड्या सुटल्या.
पायथ्यावर गाडी लागलेली आहे. चला जरा सहकार्य करा, घाई करा, अधिकचा वेळ घेऊ नका. गाड्या मालकांना विनंती आहे, लागा लवकर लागा तरीला. बघा मैदानात सुंदर शर्यत जमलेली आहे. वल्लरी अजय शेठ फुलवरे बीड यांना आजच्या मैदानात जोरदार दिली आहे. कुल सोमनी प्रसन्न, कुल सोमनी प्रसन्न विजय
आणि बघा
विजय भाऊ खेंबारी देवगाव.
दीपक शेठ सावंत कडाव यांचा मॅगी विजयाबद्दल वैभव ड्रायव्हरला एक हजारचं बक्षीस आले. आणि दुसरं नाव काय बोलले?
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
हा, रोहिदास यांना पाचशेचं बक्षीस आणि कॉमेडीवाल्यासाठी पाचशे रुपयाचं धन्यवाद.